सो हॅलो एव्हरीवन, आज आम्ही चाललोय महाराष्ट्राच्या सगळ्यात मोठ्या जत्रेला, म्हणजे म्हशाच्या जत्रेला. इथं आमचा बाबू पण रेडी झाले. आम्हाला थोडीशी सर्दी झाली सगळ्यांना आणि बघू आम्ही पुढे काय काय करतो. आमची ताई पण येणार आहेत, भाऊजी येणार आहेत, दिदीसा येणार आहेत.
ए आले ना, आले ना.
तर चला बघू. आलेत, चला सगळे खाली आलेत, आम्हीच रेडी व्हायची बाकी आहेत.
हा, जाऊन बघितलं.
जरासा रुमाल घेतो. गणपती बाप्पा. आता आम्ही आलोय सीएनजी भरायला. पोचलो आम्ही म्हशामध्ये.
फार्म हाऊस इथे ते कुठे?
विचारा ना, सांगतील ना, विचारून तर बघा ना, भेटला तर भेटला.
कुठे आहे त्यांचं फार्म?
इथे ते इथे ते.
ओ बाप रे, दीदी काय खाते तू? बघू.
चिकन.
दिसतात दिसतात. आमचा वॉटरप्रूफ मोबाईल आहे.
फोन
रास पैसा आहे.
एक गेला की
बाजू मोबाईल.
एक गेला गेला की दुसरा.
हॅलो.
सामान सगळा काढलाय गाडीतून. मामी काय काय बनवायचं आहे?
असर पसर डिश बनवायची आता.
हकललंय ना आपल्याला.
ते लांब टाक ना, ते इथे रमतात. आपण कसं करतो बोला.
थांबल.
तो कावली आहे, कावली.
ये दूर से आंख बंद करके देखा देख रहा था नहीं है.
आमच्या ताईचा फोन हरवला. ये दूर दूर तक दिखने वाली जगह.
ये हमारी है.
गाई प्रॉपर्टी मध्ये नाव नाहीये. भांडतोय तो.
माझ्या पोराचं नाव नाही, पोरं भांडायला लागला आत्ताच.
इकडून इकडून जायचंय बाई. अशा प्रकारे मम्मी अडकलेली आहे, पोट कमी करून आतमध्ये आलेली आहे.
तर ती येऊन काय फायदा नाही झाला. आम्ही मालक असून आमच्याकडे चावी नाहीये गेटची.
जाम जागा भरपूर आहे मग. चला घर बघू, चला. लोक भांडतायत.
मग भांडून द्या, आपण सॉल्व्ह करायला जाऊ. चल अंकल, झगडा कर रहे हो क्या?
ए, सोने के लिए इधर रहता है क्या तुम लोग? सोता इधर क्या रात में?
हा इकडचा सगळा कंपाऊंड.
आणि सगळे इथे ब्लॉगर आले.
हाय, आम्ही आले मशीन मशीन यायला.
हे म्हणजे मोठा आहे.
यो म्हसा भरले पूर्ण. चला येऊ पाळण्यात बसायला परत.
माय थकला.
आता चाललोय म्हसोबा देवाच्या मंदिरात दर्शन घ्यायला.
तुम्ही पटापट चला.
खामलिंगेश्वर म्हसोबा देवाचं मंदिर. जत्रेला यायचं आणि चादरी न्यायचा नाही असं होणारच नाही. आम्ही या दोन चादरी घेतल्यात. आम्ही यायला आमच्या आईंनी जेवायला बिवायला सगळं रेडी करून ठेवलंय.
दिसत तो बरं.
शिस्त अजून.
ताव मारते.
आमची सगळी मंडळी मस्त जेवायला बसली आहे. तंगड्या विंगड्या खातान.
मला कोणीच काही आणला नाही. आपल्या आपल्या गोदऱ्या चादऱ्या घेऊन आल्या ना.
आमची आई रागवली आहे.
माझी कोणी सोय नाही केली, मी सगळ्यांची सोय केली. सगळ्या दोन दोन हजार रुपये द्यायचे.
आई तुम्हाला गोदडे आणले, तुम्ही एवढं काम करून दमल्या असतील म्हणून घेऊन झोपा आता त्या.
सजाना गेलती, सजाना दोन दोन हजार रुपये द्यायचं
आणि आमच्या दीदीने जरी मागितली तरी दीदीला पण देऊ नका ना दीदी.
ना.
भारी वाटतंय.
मॉल में से डालेंगे.
आम्ही घराची खरेदी करण्यापेक्षा यांची खरेदी जास्त चालली आहे.
बाय.
जाम खरेदी करतात. उंट बी आले आमच्या म्हशीच्या जत्रेला. परत चाललो मसा फिरायला.
पूरा भरा एकदम.
आता जायचं आकाश पाळण्यात ना. आता गर्दी खूपच वाढलेली आहे.
गर्दी बघा.
आम्ही बघू आता पुढे जातो.
उभा राहा. दिसते ना पब्लिक.
किती गर्दी आहे, खूप गर्दी आहे, खूप
आवरी गर्दी भरली, आवरी गर्दी काही विचारू नको. नाही का राज गर्दी भरली.
जाम गर्दी.
यो यो अनवर.
या आमचा अनवर भाई. भाई आणला नवऱ्याने शेवटी पाळण्यात बसायला. आणि बघा किती पाळणे तिथे. फेवरेट राईड येते आमची बोट. घाबरत घाबरत आम्ही आलोय आता आकाश पाळण्यात बसायला. फायनली आमचा नंबर आलाय.
आमची नाही जाणे.
फायनली आम्ही बसलोय आता.
मी तुला दाखवता. चालू झाला आता बघू.
मी सगळ्यांचा. ओ
आतमध्ये घ्या.
ओ भाई
एवढे आवाज टाईट.
हो, नको ना.
जत्रा दिसते पूर्ण.
ही आमची म्हशीची जत्रा. ही आमची म्हशीची जत्रा.
वाट वाढवेल ना.
काय टेन्शन घेत मी आव नाही इथं. तू आवरी घाबरत कसं आहे हा ते डोला बंद करत तेव्हा हे पाळण्यात आले बघ बरोबर.
परत मध्ये राहू, परत मध्ये राहू मोबाईल.
आम्ही सगळ्या आता एवढ्या टॉप वरती थांबलोय. आम्हाला खूप मजा आली. हे घाबरले जराशे.
हो मी घाबरला, तुम्ही हे करता मला बोलते घाबरले.
आम्ही जरासे भिलो एवढाच ना बाबू. आम्ही फक्त जरासे भिलोय, आम्ही घाबरत नाही.
आम्ही थोडं हसलो, गुदगुदी होते.
हा न आमचा बॉडीगार्ड तिथं थांबलाय हाताची घडी घालून.
अनवर
आपला नंबर
पाण्यात मस्त फिरलो. आता जराशी शॉपिंग करतो आणि जातो घरी. भरपूर काय चष्मे फक्त शंभरला दोन.
कशाला ना
<laughs> काय चाललंय? आसकूट खातान
त्याला असं नाही बोलत.
मग मग आईस्क्रीमच खातान.
खाने के लिए नहीं, ऐसा खाते खाते जाएंगे हम लोग. इथं कशाने चालता चालता.
हम्म आमचा आला फालुदा, चाललो आम्ही. ओ भाऊजी, गिरीश का गाणं सुनेगा? नाही सुनेगा?
साडेचारशे.
ए चहा दे बाबू. यांनी चप्पल कुठे टाकली?
आता सकाळपासून मज्जा गेली, आता काय भांडी घासायला लावले.
चहा घे.
बोलतो कामवालीच्या अंगाला माझा वास येतो म्हणून परफ्यूम लावले.
कोण नाही घेत. चल जाऊ दे फेकून चल.
जर तुम्हाला पण हा जर तुम्हाला पण पाहिजे असेल भांडी तर कॉन्टॅक्ट
सकाळपासून लावला असता तर माझे सबस्क्रायबर तरी वाढले असते.
ए मावशे बाजूला आर गिरे ठेवतात.
कुठे करायचा आहे?
आमच्या दीदीला फोन फोन करा,
तीस किलो तीस किलो
आमच्या आमच्या शेटला फोन करा, सांगतील पगार किती द्यायचा.
काय ना साडेचार हजार रुपये पर हार, पर हार.
लोक पळून जातील, बोलतील बाय तू तुझ्याच घरी जा, आमच्या घरी नका येऊ.
लोक सापटोपी. काय आहे त्याच्यामध्ये?
वालाच्या शिंगा.
रे काम कर रे.
हो भात दे इकडे, चालतो काढून ठेवतो
पाय दुखायला लागले म्हणून ती बसून भांडी घासते.
अशी भांडी कोणी घासली आहेत का?
मी हात दोन लिह.
नाही, फक्त Sayali Patil only and only. YouTuber किती सबस्क्रायबर झाले?
सकाळपासून नुसतं काम.
सबस्क्रायबर किती झाले? मग सिक्स्टी सिक्स झिरो. मग पार्टी कधी देणार? वन के झाल्यावर.
हा, वन के झाल्यावरती मला पेमेंट चालू होईल ना तेव्हा.
वन के झालं किती काय पार्टी देणार?
चल आपण तुझ्या गाडी भेटता
मशावरच पार्टी द्यायची?
मशावरती
कसली पार्टी?
मशाची मशाची पार्टी,
सगळ्यांना कुलकुल, सगळ्यांना कुलकुला घेऊन देणार आहे तुम्ही.
सगळ्यांनी कुळकुळा.
एवढी गर्दी आहे.
दे दे फेकून जाऊन दे.
मग दोन चादरी तुला एक्स्ट्रा घेऊन देणार.
हा thank you thank you. पण मला माझ्या कलरची पाहिजे का चॉईसची?
हा, आपण बनवायला देऊ त्यांच्याकडे.
Mummy one K subscriber complete झाल्यावर चादरी वाटप करणार आहे.
अच्छा, अरे वा.
फक्त खुशीला, कारण ती व्हिडिओ काढते माझा. सगळी मंडळी आता निघलेली आहे घरी जायला.
रंजित थांब.
आमची बॅग पॅक झालेली आहे.
बसायला जागा करता सगळं बोचका आणून ठेवला.
आता आम्ही चाललोय सगळेजण घरी.
पोरं पतोला येईल ना हो. तुला कधी पाणी राखेल नाही तुला.
अशा प्रकारे आम्ही घरी आलो. इथेच आपण व्हिडिओ एंड करू. बाकी आम्ही व्हिडिओ आमच्या ब्लॉग मध्ये बघा आम्ही काय काय मज्जा केली आहे ती आमच्या म्हशाच्या जत्रेला.